शिर्डी परिसरातील फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांची बाजू न्यायालयात सक्षमपणे मांडून श्री साईबाबा मंदिरातील फुलांची बंदी उठवल्याबद्दल महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे समस्त फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांनी आज आभार मानले. यावेळी समस्त समर्थकांनी, शेतकरी व फुल विक्रेत्यांनी अतिशय जल्लोषात आणि फटाक्यांच्या आतषबाजीने त्यांचं स्वागत करून आनंद व्यक्त केला. तसेच नामदार साहेबांसारखे सक्षम व अनुभवी आणि डॉक्टर सुजय दादांसारखे तरुण, तडफदार व अभ्यासू नेतृत्व आम्हाला लाभले याचा सर्वांनाच अभिमान वाटतो, असं वक्तव्य फुल विक्रेता आणि शेतकऱ्यांनी केले.
शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता तो सातत्याने त्याच्या काही तांत्रिक अडचणी होत्या, त्या तांत्रिक अडचणी सोडवण्याचं काम सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी स्वतः केलं. त्याबद्दल त्यांचं सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आज बऱ्याच प्रकारचे रोजगार इथं मुलं उपलब्ध होते. बऱ्याच दिवसापासून त्यांचा फुलाचा विक्रीचा प्रश्न होता, या आपल्या ग्रामीण भागातला शेतकऱ्यांचा फुलाचा विषय होता, तो तडीस नेण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं आणि सगळ्यांना आज आनंदाचा दिवस पाहायला भेटला. फक्त तो राधाकृष्ण विखे पाटलामुळेच भेटला, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
आज हा जो निकाल लागलेला आहे हा सर्वसामान्य जे शेतकरी आहेत, सर्वसामान्य जी जनता आहे, ज्या फुलाच्या व्यवसायावर त्यांचे अनेक दिवसांपासून पोट भरायचं त्यांचं एक साधन होतं, ते एक सुजय विखे पाटील साहेब त्यांनी जो शब्द दिलेला आहे तो त्यांनी पाळलेला आहे. नामदार विखे पाटील साहेबांनी जो शब्द दिलेला आहे तो आज त्यांनी पाळलेला आहे आणि म्हणून तमाम जनतेच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. आणि एक ह्या निमित्तानं सिद्ध झालेलं आहे की एकदा एखादं काम जर करायचं असलं, तडीच न्यायचं असलं, या लोकांच्या हितासाठी असेल, शेतकऱ्यांच्या हितासाठी असेल, तर ते फक्त आणि फक्त राधाकृष्ण विखे पाटील करू शकतात. राधाकृष्ण विखे पाटलांचा विजय असो.
विरोधक अनेकदा आरोप करत होते.
काय आरोप करायचा करू द्या, आजच निवडणुकीचा निकाल लागलेला आहे, महायुतीचा सरकार येणार आहे आणि परत एकदा मोठ्या फरकाने या ठिकाणी नामदार साहेब निवडून येणार आहेत आणि जनतेच्या कामासाठी परत अहोरात्र ते काम करणार आहेत.
बाहेरच्या तालुक्यातील विरोधकांनी या ठिकाणी शिर्डीतलं वातावरण वाईट केलं आणि नाना प्रकारचे आरोप नामदार साहेबांवर, या विखे पाटलांवर केले. या साई मंदिरातले फुलं खरं तर उच्च न्यायालयाच्या आदेशानं बंद झाले होते. आज त्यांच्याच आदेशानं आणि सन्माननीय नामदार विखे साहेब आणि सुजयदादा यांच्या माध्यमातून हे फुलं पुनश्च चालू झाले. अशा रीतीनं हा सत्याचा विजय आहे. खऱ्या अर्थानं नामदार साहेबांना तुम्ही कितीही त्यांच्या चरित्रावर शिंतोडे उडवले, परंतु सर्वसामान्य जनता ही नामदार विखे साहेबांच्या बरोबर राहील, सुजयदादांच्या बरोबर राहील. कारण या ठिकाणी तुम्ही कितीही कुठेही राजकारण केलं, या ठिकाणच्या तालुक्याचं कितीही तुम्ही वाईट राजकारण केलं, किती युवकांचा बुद्धिभेद केला, किती युवकांची माती भडकवली, परंतु सर्व युवक, सर्व माता भगिनी, सर्व शेतकरी समाज हा सर्व नामदार विखे साहेबांबरोबर आहे, हे पुनश्च एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि नामदार साहेबांची भूमिका ही सातत्यानं शेतकरी आणि व्यापाऱ्यांबरोबर राहिली, हे याच्यातून सिद्ध झालं आहे. धन्यवाद.
व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, शिर्डी.